आज महापालिकेचं आरक्षण या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. जवळपास सतरा ठिकाणी राज्यामध्ये खुल्या प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी आरक्षण निघालेलं आहे आणि मग काही ठिकाणी ओबीसी आहे, काही ठिकाणी एस सी आहे, एस टी. पण <clears throat> Nashik जे आहे, Nashik ला या ठिकाणी मला वाटतं खुला प्रवर्ग आहे. Jalgaon ला उत्तर Maharashtra मध्ये ओबीसी आहे. आता ओबीसी महिला का जनरल आहे या बाबतीत अजून थोडं वेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या बातम्या येत आहेत आणि धुळ्याला सुद्धा ओपन आहे. पण Maharashtra मध्ये सतरा ठिकाणी जवळपास ओपनच्या जागा निघालेल्या आहेत. मला वाटतं सगळ्याच ठिकाणी आमच्याकडे उमेदवार आहेत, असं कुठलंही ठिकाण नाही की त्या ठिकाणी आमच्याकडे उमेदवार नाहीत. खूप मोठ्या संख्येत साठ टक्के, सत्तर टक्के, कुठे कुठे ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत नगरसेवक हे आमचे महायुतीचे निवडून आलेले आहेत, विशेष करून भाजपचे निवडून आलेले आहेत. त्यामुळे कुठलंही आरक्षण निघालं तर आम्हाला त्याची चिंता नाही. सगळीकडे आमच्याकडे योग्य उमेदवार या ठिकाणी आहेत.
Nashik मध्ये स्पर्धा वाढली आहे खुल्या प्रवर्गाला गेल्यामुळे.
नाही, असं काही नाही, स्पर्धा सगळ्याच ठिकाणी असते. ओबीसीमध्ये आमच्याकडे भरपूर लोक आहेत, असं कुठलंही नाही आहे. पण मला असं वाटतं की ओबीसी निघाल्यामुळे मोठा वर्ग हा जनरलमध्ये असतो, खुला प्रवर्गामध्ये असतो. त्यामुळे स्पर्धा तर मग दोन जणांचे तरी पण असते, तीन जणांचे तरी पण असते, दहा जणांचे तरी पण असते. पण या ठिकाणी निश्चित Nashik ला आता खुला प्रवर्ग आहे, चांगला उमेदवार, चांगला महापौर आम्ही Nashik करना देऊ.
आपण काल पण
भाऊ, क्रायटेरिया काय असणार आहे? क्रायटेरिया काय असणार आहे Nashik चा महापौर निवडताना?
चांगला उमेदवार, चांगला योग्य नगरसेवक जो असेल त्याला आम्ही त्या ठिकाणी देऊ.
कारभारी महिला असेल की पुरुष असेल भाऊ?
आपण काल पण
काय ते कोणी असू शकतं, म्हणजे कोणी असू शकतं.
कारभारी.
आता खुला प्रवर्ग म्हटल्यावर त्यात महिला पुरुष आपल्याला असं काही निरीक्षण करता येणार नाही. आणि म्हणून कोणी आता आम्ही बघू,
आपल्याकडून
आपली
आमचं वरती वरिष्ठांशी चर्चा केली जाईल, कारण Nashik शहर मोठं आहे, कुंभमेळा यावर्षी या ठिकाणी आहे. आणि मला वाटतं सगळ्यांना विचारून, सगळ्यांना नगरसेवकांना विश्वासात घेऊन आम्ही आता महापौर या ठिकाणी निवडू. पण मला खात्री आहे, आशा आहे, अपेक्षा आहे की अतिशय चांगलं काम, अतिशय चांगलं काम, उत्तम काम कुंभमेळ्यात आता सुरुवातच होते, सुरुवात झालेली आहे. मला वाटतं त्यामुळे चांगला चेहरा आम्ही Nashik करना महापौर होण्या ठिकाणी देऊ.
काही काही नावं आयडेंटिफाय केली का ह्या सगळ्याचं?
अजून काहीच नाही, तशी तर सगळेचे सगळे आमच्या डोळ्यासमोर आहेत, ब्याऐंशी ते ब्याऐंशी नावं सगळी बहात्तरची बहात्तर नावं आमच्या समोर आहेत. पण निश्चित त्यातूनही चांगला, म्हणजे सगळे चांगले आहेत म्हणून लोकांनी निवडून दिलेले आहेत, पण त्यातही आम्ही चांगला चेहरा Nashik करना या ठिकाणी महापौर म्हणून देऊ.
भाऊ, आपली आपली चांगल्याची व्याख्या काय नाही?
चांगली म्हणजे चांगला,
आढावा घेत
चांगला म्हणजे चांगला अनुभवी असेल, त्याला प्रशासन हाताळण्याची त्याचा अनुभव असेल, सगळ्या दृष्टीने सगळ्या दृष्टीने सुशिक्षित असेल, मला वाटतं असा एक चांगला महापौर आम्ही Nashik करना देऊ.
Nashik मध्ये शिवसेनेला घेणार आहे का आपण सोबत?
Jalgaon मध्ये
Nashik मध्ये शिवसेनेला सोबत?
Nashik मध्ये आम्ही वेगळे लढलो, आपल्याला याची कल्पना आहे. एकशे अठरा ठिकाणी आम्ही लढलो, चार जागा आम्ही कमी लढलो होतो, ते सुद्धा किती एकशे दहा बारा जागा, एकशे बारा जागा जवळपास शिवसेना गट, शिंदे गट त्या ठिकाणी लढलेला होता, त्यामुळे त्यांचे पैकी सव्वीस आलेले आहेत, आमच्या त्या ठिकाणी बहात्तर नगरसेवक आलेले आहेत. आता या संदर्भामध्ये राज्यामध्ये अजून कुठे कुठे काय काय घडामोडी होत आहेत त्यावर सगळे अवलंबून आहे. पण आज तरी आम्ही खूप मोठ्या बहुमतामध्ये या ठिकाणी आहोत, खूप मोठ्या बहुमतात बहात्तर सीट, म्हणजे तिथे बासष्टला जो आकडा आहे की ज्यामुळे बहुमत होतं, मॅजिक फिगर आपण त्याला म्हणू, ती आमच्याकडे या ठिकाणी त्यापेक्षा दहा नगरसेवक आमच्याकडे जास्त आहे.
दहा एक्स्ट्रा.
अजून काही येऊ घातलेले आहेत, ते म्हणाले तर आम्ही खूप मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आहोत.
भाऊ, Mumbai मध्ये Mumbai मध्ये
येणारे कोण आहे पण येणारे कुठल्या पक्षातले?
कळेल लवकरच, ते आता मी काही सांगणार नाही, पण अनेक जण विचारणा करतायत, त्यामुळे आज आज तरी अजून आम्ही इथे काही ओपन केलेलं नाहीये, पण पुढे बघा दिसेल तुम्हाला.
भाऊ Mumbai Mumbai महापालिकेमध्ये शिंदे सेनेची देखील मागणी आहे अडीच वर्ष महापौर पदाची. खुला प्रवर्ग आता झालेला आहे. काय वाटाघाटी किंवा तडजोडी Mumbai मध्ये Mumbai साठी होऊ शकते?
मला वाटतं या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आज रात्रीपर्यंत, उद्या सकाळपर्यंत या ठिकाणी येतील. शिंदे साहेब आहेत, आमचे देवेंद्रजी आहेत, ते या बाबतीमध्ये रवींद्रजी आहेत आमचे अध्यक्ष, ते या बाबतीमध्ये चर्चा करतील. आणि मला वाटतं व्यवस्थितपणे म्हणजे कुठेही ओढाताण होणार नाही, कुठेही फार आमच्यामध्ये एक
वाद.
वाद होणार नाही. निश्चित आम्ही सर्व Maharashtra मध्ये ज्या ज्या ठिकाणी आमची महायुती आहे त्या ठिकाणी आम्ही हा प्रश्न अतिशय व्यवस्थितपणे
भाऊ Nashik मध्ये
भाऊ, Jalgaon तुमचा बालेकिल्ला होता, Jalgaon सुद्धा आज महिलांसाठी ओबीसी साठी विशेषतः राखीव आहे. इथे काही उमेदवार अ, चेहरे आहेत का तिथे?
सगळे जर मी सांगितलं तुम्हाला, तिथे तर आम्ही खूप मोठ्या संख्येमध्ये त्या ठिकाणी आलेलो आहोत. सत्तेचाळीस जागा आमच्या ठिकाणी, अजून पाच सात लोक आमच्यामध्ये त्या ठिकाणी येत आहेत. बावन्न चोपन्न पंचावन्न पर्यंत हा आकडा आमच्या ठिकाणी जवळपास जाईल, बावन्न चोपन्न पर्यंत. मला असं वाटतं की तिथे आम्ही युतीमध्ये लढलेलो आहोत. मित्रपक्षी आमचा त्या ठिकाणी बावीस जागेवर आलेला आहे, एकवीस जागेवर देखील निवडून आलेला आहे, एकवीस जागेवर. तर मला असं वाटतं की त्या ठिकाणी आमचं संपूर्ण बहुमत आहे, तिथे काही ओढाताणी खेचराणी आमच्यामध्ये नाही आहे, ठरलेलं आहे.
भाऊ Nashik मध्ये आज Air Show झाला, त्या सगळ्या पार्श्वभूमीवर खरं तर प्रशासनानं जोरदार तयारी केली होती.
हो,
भारतातला हा दुसरा होता, बघून काय वाटलं?
अतिशय चित्तथरारक असा शो, म्हणजे Nashik करांना खरं म्हणजे पर्वणीच होती. म्हणजे असं पहिल्यांदा असा शो त्या ठिकाणी झाला. मागे अनेक शहरांमध्ये मोठ्या हा शो झालेला आहे, पण Nashik मध्ये उत्तर Maharashtra त पहिल्यांदाच हा शो या ठिकाणी झालेला आहे. आज Nashik करांना खरं म्हणजे डोळ्याची पारणं फिटावी असा हा कार्यक्रम चित्तथरारक शो हा या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून उद्याचा दिवस सुद्धा अजून आहे. मला वाटतं जे घरी राहिले किंवा ज्यांनी हा शो बघितला नाही त्यांनी उद्या सगळ्यांनी हा शो बघायला या ठिकाणी यावं. आता लांबवरून कुठून हा शो दिसू शकतो, काही याच्यासाठी काही स्पेशल जागा नाही. आता इथे सुद्धा आपण गंगापूर धरणाच्या सात आठ ठिकाणी किनाऱ्यावर दहा ठिकाणी जिथे लोकांना जागा मिळेल तिथे लोक बघत होते, तो तसा दिसत होता. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनी उद्या या ठिकाणी गंगापूर धरणाच्या आजूबाजूला येऊन आपण आपापल्या जागेवर त्या ठिकाणी ती आरक्षित करावी, उभं राहून बसून. मला वाटतं पंच्याहत्तर टक्के लोक आज उभं राहूनच बघत होते, कोणी बसलेलं नव्हतंच. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांना सगळ्यांना मी जाहीर आमंत्रण देतो. खरं म्हणजे विशेष करून विद्यार्थी आहेत, युवा वर्ग आहे, शाळेतले मुलं आहेत, मुलं आहेत, सगळ्यांनी आपापल्या मुलांना पालकांनी त्या ठिकाणी घेऊन यावं. शाळेतले सगळे ट्रस्टी आहेत, प्रमुख आहेत, त्यांनाही मी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की आपण सगळ्या विद्यार्थ्यांना शो बघायला या ठिकाणी घेऊन या. अतिशय सुंदर आमच्या म्हणजे जवानांनी जो शो या ठिकाणी दाखवलेला आहे, जे कर्तव्य दाखवलेलं आहे, ते खरं अतिशय बघण्यासारखं आणि डोळ्याचे पारणे पडण्यासारखं आहे.